प्रेक्षकांचा प्रतिसाद मला खूप चांगला मिळतोय. ते म्हणतात की तू निगेटिव्ह, एक दोन ठिकाणी आता झालं की मला माझ्या मित्राची आई वगैरे अशी म्हणाली, तू का रे इतका वाईट वागतोयस? <laughs> अद्वैत.
असं का?
एकतर त्याचा आणि डान्सचा काहीतरी 36चा आकडा आहे. त्याला अजिबात नाचायला नाही आवडत. मला आणि सोहमला खूप त्रास होतो. त्याला आम्ही
नमस्कार, मी कनिष्का. स्टार मीडिया मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण स्टार प्रवाहावरील मालिका लक्ष्मीच्या पावलांनीच्या सेटवर आहोत आणि आपल्यासोबत ध्रुव म्हणजेच मालिकेतील राहुल आहे.
हाय, मी मस्त मजेत.
कसं आहे?
तू कशी आहेस?
मी पण मस्त मजेत. आता सध्या मालिकेमध्ये लग्नाचा सिक्वेन्स चालू आहे.
हो हो.
हो, तर मग संगीत चालू आहे, तर कशी चालू आहे संगीताची तयारी?
संगीताची तयारी मस्त चालू आहे. तुम्हाला बघायलाच मिळत असेल कशी घाई गडबड सगळी चालू आहे सेटवरती, पण मजेशीर चालू आहे. आणि तुम्हाला लवकरच कळेल की संगीत कसं घडतंय, कोण कोण डान्स करणार याची उत्सुकता सगळ्याच प्रेक्षकांना आहे की कोण कोण डान्स करणार आहे, अद्वैत डान्स करणार आहे का, ही सगळ्यांना खूप उत्सुकता आहे. सो तुम्हाला बघायला मिळेल.
संगीत म्हटलं की त्याच्यात डान्स परफॉर्मन्स वगैरे येतोच, तर तुम्ही पण म्हणजे तुमचं असं परफॉर्मन्स रिहर्सल करताना वगैरेच्या काही गमती सांगशील?
गमती म्हणजे आम्हाला खूप वेळ नाही मिळाला पहिली गोष्ट रिहर्सल्स करायला. आम्हाला खूप लिमिटेड टाइम मिळालेला की त्यातच आम्हाला पटपट पटपट शिकायचं होतं. आणि कोरिओग्राफर्स असतात, ते थोडे आम्हाला गाईड करत असतात कंटिन्युअस चालू असताना शूट पण, की हे आता असं आहे मग असं आहे. कारण डायलॉग्स पण लक्षात ठेवायचे आहेत तुम्हाला, तुम्हाला एक्सप्रेशन्स पण ठेवायचे आहेत, तुम्हाला डान्स मूव्ह पण लक्षात ठेवायचे आहेत. सो ते कधी कधी तुम्हाला थोडंसं ट्रिकी होऊ शकतं. त्यामुळे त्यांची हेल्प असते, कारण ते समोर असतात आणि मग ते तुम्हाला दाखवतात की हां ठीक आहे, हे असं कर आणि हे असं करा. पण प्रॅक्टिस लागतेच ऑब्व्हियसली, प्रॅक्टिसशिवाय काहीच होत नाही. So practice is important.
Rehearse करताना जास्त कोण गडबडायचं?
अद्वैत.
असं का?
एकतर त्याचा आणि डान्सचा काहीतरी 36चा आकडा आहे. त्याला अजिबात नाचायला नाही आवडत. मला आणि सोहमला खूप त्रास होतो. त्याला आम्ही रील्स आता आम्ही करतोय ज्याच्यात आम्ही डान्स करतो, त्याच्यासाठी त्याला पहिलं नाचायला कन्व्हिन्स करणं ह्याच्यात आमचे 2 दिवस जातात. मग पुढचे 2 दिवस आम्ही शोधतो की आता आम्ही कशावरती रील करणार आहे, आणि मग त्या पुढचे 2 दिवस आम्ही ते शूट करायला. मग तो म्हणतो नाही, मग हेच नको, मग अशीच नको, मग अशीच स्टेप नको. सो अद्वैतला कन्व्हिन्स करणं खूप अवघड आहे. अक्षरला नाचवणं हे खूप अवघड गोष्ट आहे.
मग तुम्हीच थोडंफार कॉम्प्रोमाइज करता स्टेप्समध्ये?
हो, किंवा मग आम्ही खूप सोप्या सोप्या शोधून काढतो की त्यातल्या त्यात तो म्हणतो की अवघड नकोत. मग त्यातल्या त्यात सगळ्यात सोप्या सोप्या शोधून काढायच्या आणि मग त्याला कन्व्हिन्स करणं फार अवघड नाही आहे, आपल्याला 20च सेकंद करायचे आणि ह्या स्टेप्स आहेत की मग तो बर बर बर, मग त्याला खूप पुश करायला लागतं थोडं, पण ठीक आहे, it's fun.
<chuckles> आता संगीत वगैरे आहे तर, आणि ना तुझं कॅरेक्टर कसं निगेटिव्ह आहे, ठीक आहे, तर ना तू म्हणजे आता हे शुभ कार्य आहे, तर त्याच्यात तू मिठाचा खडा टाकणार आहेस का?
<laughs> आई ग, हा जो काही प्रश्न मला विचारलेला आहे याचं उत्तर मी नाही देऊ शकत, <laughs> कारण तुम्ही बघा तेव्हाच तुम्हाला कळेल की मिठाचा खडा पडणार आहे आणि पाणी खारट होणार आहे का नाही होणार आहे. हे मी आत्ता नाही सांगणार, हे तुम्ही बघा.
नाही होणार आहे.
तुझं पण आता नुकतंच लग्न झालंय, तर तू तेव्हाच्या म्हणजे तुझ्या लग्नाचं प्लॅनिंग वगैरे काय सांगशील?
हां.
तुझी कशी तयारी झाली होती, संगीत वगैरे तुझं कसं झालं होतं?
माझं लग्न जेव्हा झालं त्याचं संगीताची तयारी खूप छान होती. त्या मानाने ही तयारी म्हणजे इथं आम्ही काहीच, इथं खूप जास्ती सॉरी रिहर्सल आम्ही करतोय. तिथे तर इतकं शूटिंग स्केड्यूल माझं बिझी होतं की बायको कोरिओग्राफर असली तरी तिच्याबरोबर मला ते सगळं टाइम मॅनेज करून ते प्रॅक्टिस करायलाच जमलं नाही. आणि संगीताच्या दिवशी मी पूर्ण ब्लँक झालेलो. सो एका पॉइंटला मी तिचे दोन्ही हात धरले आणि तिला म्हणाले, आता तू जसे हात फिरवशील माझे फिरतील. I trust you, go ahead. म्हटलं जे होईल ते होईल. आणि मी असं ठरवलेलं की आपल्याला काही सुचलं नाही की तिला उचलून घ्यायचं, मग लोक वाव करायचे.
मालिकेमधले तर तुझे सगळेच आउटफिट्स, जो तुझा लुक असतो ना तो एकदम छान असतो. आणि आता लग्नाचं म्हणजे लग्नाचं वगैरे चालू आहे शूटिंग वगैरे, तर तेव्हाचे जे लुक्स आहेत तर त्याबद्दल काय सांगशील?
आमच्याकडे देविका मांजरेकर नावाची खूप अमेझिंग स्टायलिस्ट आहे, जी आमचे सगळ्यांचे कपडे डिझाईन करतेय, सोर्स करतेय, सगळं करतेय. सो ती खूप विचारपूर्वक सगळ्यांचे तिने आउटफिट डिझाईन्स केलेले आहेत आणि तुम्हाला तर दिसलेच असणार आहेत की गाण्याच्या कार्यक्रमातला आमचा आउटफिट किंवा मेहंदीच्या कार्यक्रमातला आमचा आउटफिट. सो प्रत्येकाला एक असं युनिक आउटफिट तिने दिलेलं आहे. सो thanks to her की आमचा तो सगळा म्हणजे आम्ही छान दिसतोय आम्हाला माहिती आहे, स्क्रीनवर आम्ही सगळे छान दिसतोय, त्यामुळे it's thanks to Devika.
<laughs>
देविकामुळे आम्ही सगळे छान दिसतोय इतके.
आणि तुझ्या लग्नातलं जे आउटफिट्स होते, तुझे लग्नाचे, हळदीचे जे काही असतील, त्याचं प्लॅनिंग काय झालं होतं, कसं केलं होतं?
सो माझी डिझायनर मैत्रीण आहे अमिता बरावकर म्हणून. तिचा एक ब्रँड आहे पुण्यात, हाऊस ऑफ वियाम नावाचा. सो तिने माझे सगळे आउटफिट्स डिझाईन केलेले आणि मी तिला इतकंच सांगितलेलं की खूप भरजरी नको आहे मला, कीप it simple, कारण मला असं वाटतं की सिम्पल आणि क्लासिक हे जास्ती छान असतं रादर दॅन खूप डेकोरेटिव्ह कपडे घालणं, आणि मला स्वतःला आवडत नाहीत. सो मी तिला असंच एवढंच गाईडलाईन दिलेली की बाकी मग तू तुझ्या ह्यानी कर. सो तिने ते खूप वेगवेगळे डिझाईन केलेले. तिने इकडचा फॅशन शोमध्ये लोकं काय घालतायत, मग हे काय, आणि तिला असं झालं की माझ्याकडे एक्सपेरिमेंट करायला हा मॉडेल आहे याच्याच लग्नात. आणि तिला मी म्हटलेलं की मी करीन experiment, I don't mind experimenting, so तू कर तुला जे वाटतं ते. पण तिने खूप सुंदर आउटफिट्स केलेले माझ्या लग्नाचे सगळेच.
लग्नानंतरची तुझी ऑब्व्हियसली आताची जी मकर संक्रांत झाली ती पहिली होती हा, मग ती मकर संक्रांत कशी स्पेशल केलीस तू?
हो. बापरे, मकर संक्रांत आम्ही केलीच नाहीये. <chuckles> नाही, कारण आमच्याकडे पहिली मकर संक्रांत साजरी होत नाही.
नाही?
आणि तरी माझी आई म्हणालेली की आपण करू, पण ह्या लग्न सोहळ्यामुळे मला माझी मकर संक्रांत नाही करता आली, कारण आमच्या डेट्सच मॅच होत नाहीयेत. कारण मकर संक्रांत करायचं तर माझे आई वडील राहतात इचलकरंजीला, मला तिकडे जाऊन ते करायचं होतं, पण मग ते पॉसिबल नाही होऊ शकत आहे, कारण माझ्या डेट्स मॅच नाही होत आहेत, मग तिच्या डेट्स नाही मॅच होत आहेत, मग दोघांचं ते जुळवून खूप अवघड होतंय मॅच करणं.
लग्नानंतर कसं कपल्स फिरायला वगैरे जातात, पण तू तुझ्या बायकोला घेऊन कुठेच नाही गेलास. मग असं कसं?
सुट्टी तू प्रोडक्शनवाल्यांना सांग ना या इंटरव्ह्यू मधून की मला प्लीज हनीमूनसाठी सुट्टी द्या, आणि मग त्यांनी सुट्टी दिली की मला लगेच जायची इच्छा आहे, पण आम्हाला वेळ नाही मिळत आहे, त्यामुळे जाता येत नाही.
<laughs> इच्छा आहे. पण तुझी वाईफ कशी आहे? म्हणजे ती अंडरस्टँडिंग आहे की थोडंसं रुसवे फुगवे असतं हे की आता नाही लग्न झालंय कसं?
अक्षता खूपच जास्ती अंडरस्टँडिंग आहे, त्यामुळे मी तिला आधीच सांगितलेलं किंवा ती पण ह्या इंडस्ट्रीमध्ये असल्यामुळे, ती पण कोरिओग्राफर आहे, त्यामुळे तिने पण काम केलं इंडस्ट्रीमध्ये, त्यामुळे तिला माहिती आहे की आता मला लग्नाची 10 दिवस सुट्टी झाली की पुढचे एक 4 महिने तरी मला नाही सुट्टी मिळणार, हे मी तिला आधीच सांगितलेलं. So she was like okay ठीक आहे, आपण हनीमून नंतर करू, असा काही प्रॉब्लेम नाही. पण आता आमचं थोडं थोडं प्लॅनिंग चालू आहे की आपण कधी करायचा, कारण मला इथे सुट्टी टाकायला लागेल त्याप्रमाणे. आणि सो आमचं सध्या ब्रेनस्टॉर्मिंग चालू असतं की आपण कुठे जायचं, मग मे मधला सीझन कुठे जायला चांगला आहे, असं सगळंच शोधकाम आमचं थोडंसं चालू आहे, त्यामुळे चाललंय सगळं.
म्हणजे आता तू मालिकेला तर बरे म्हणजे महिना झाला असेल ना?
हो.
हां, तर ना तर तुला प्रेक्षकांचा काय प्रतिसाद मिळतोय तुझ्या कॅरेक्टरला घेऊन?
माझ्या कॅरेक्टरबद्दल प्रेक्षकांचा प्रतिसाद मला खूप चांगला मिळतोय. ते म्हणतात की तू निगेटिव्ह, 1-2 ठिकाणी आता झालं की मला माझ्या मित्राची आई वगैरे अशी म्हणाली, तू का रे इतका वाईट वागतोयस? <chuckles> आणि मी म्हटलं काकू अगं मी खऱ्या आयुष्यात नाहीये इतका वाईट, ते फक्त सिरियल मधलं आहे, तिथलं सोडून दे तू, एवढा नको विचार करू त्याचा.
<laughs> नाही. हं, हं, हं.
पण मग ती म्हणे नाही सगळं, म्हणजे बऱ्याच लोकांचे रिव्ह्यूज येतात की खूप छान होतंय आणि आता ते निगेटिव्ह कॅरेक्टर तू जे करतोयस ते कळतंय की हा काहीतरी गोंधळ घालणार आहे सगळीकडे जाऊन.
हं. हं.
सो मला म्हणजे ती एक पावती असं मला वाटतं प्रेक्षकांची की लोकं म्हणतायत की असं वाईट वागू नको, हे असं करू नको, असं करू नको, होऊ दे ना त्यांचं लग्न, काय त्रास आहे.
हं, हं. हं, हं. हं.
सो ही माझ्यासाठी एक या पावती आहे.
Part of. हं. <chuckles> कारण म्हणजे मालिका जेव्हा बघतात तेव्हा ना असं एक ते जे कॅरेक्टर्स असतं त्यांच्याशी आपोआप कनेक्शन होऊन जातं.
<chuckles>
मग असं कोण भेटल्यावरती मग फीडबॅक देतच असेल आणि त्यात तुझं ग्रे शेड आहे ना थोडंसं, मग तुला बोलताना असंच बोलत असेल ना, तू का असा करतोस?
हो. नाही, सगळ्यात फनी किस्सा माझ्याबरोबर असा घडलेला की मी शिवनेरीमधनं एकदा जात होतो पुण्याला आणि तेव्हा एक बाई आल्या आणि मला म्हणाल्या की अहो तुम्ही असे तर खूप गोड दिसता हो, मग असं का वागता तिथे? मी म्हटलं अहो काकू ते खऱ्या आयुष्यात नाहीये, ते तुम्ही वेगळं ठेवा.
नाही.
पण म्हणजे हे लक्षात येतं की म्हणजे सगळे प्रेक्षक तुमच्याशी इतकं इमोशनली कनेक्ट करतात सिरियल्सशी किंवा कुठले डेली सोप, सगळ्याच डेली सोपशी, की इतकं की त्यांना ते आपलंसं वाटायला लागतं.
हं, हं. हं. हं.
हां, 9:30ची वेळ झाली लक्ष्मीच्या पावलांनी, अरे आज काय होणार, मग आज हा असा वागेल का, मग हा असा करेल का?
हं.
सो हे त्यांचं एक ना इमोशनली ते खूप इन्व्हॉल्ड असतात तुमच्या सिरियलमध्ये आणि त्यामुळेच बहुतेक मला असं वाटतं की आपण जास्ती कनेक्ट होतो लोकांशी, जास्ती कनेक्ट, त्यांना असं वाटतं की ही लोकं सगळी आपलीच आहेत.
हं, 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 हं.
आणि सेटवरती तुझं सगळ्यात जास्त तू कोणाशी कनेक्ट करतोस?
आमचं तीन भावांचं सगळ्यात जास्ती जमतं आणि माझं आणि रोहिणीचं सगळ्यात जास्ती जमतं. सो आमच्या दोघांचा बॉन्ड खूप छान झालाय. आणि पहिल्यांदा जेव्हा आम्ही लुक टेस्टला भेटलो तेव्हा इतका चांगला बॉन्ड नव्हता, कारण तिला असं झालेलं की माझा इतका मोठा मुलगा हे कसं शक्य आहे. म्हणूनच आम्ही मध्ये एक रील केलेली की त्या दिवशीची आमच्या रिॲक्शन आणि नंतर आता आम्ही इतके छान फ्रेंड झालोय की असं होतच नाही की आम्ही दोघं एकमेकांशी काही बोलत नाहीये किंवा काही होत नाही, आमचं इंटरॅक्शन होत नाहीये. खूप छान आमची दोघांची केमिस्ट्री झाली. आणि हे लोक पण आम्हाला सांगतात की तुमचं आई आणि मुलगा ही केमिस्ट्री खूप छान दिसते किंवा तीन भावांची केमिस्ट्री खूप चांगली दिसते, कारण आम्ही तिघही खूप छान वाईब झालो एकमेकांची. त्यामुळे ते भावांचं बॉन्डिंग दिसून येतं स्क्रीनवरती पण. त्यामुळे भाऊ आणि आई एवढ्या लोकांची खूप छान बॉन्डिंग झाले.
तुझे जे आताचे इथे लग्नाचे जे लुक्स आहेत ते तू तुझ्या बायकोला दाखवतोस का व्हिडिओ कॉल करून किंवा फोटो काढून असं? मग तेव्हा ती काय तुला रिप्लाय करते?
ती छान म्हणते ऑब्व्हियसली. ती म्हणते, म्हणजे असं मी कोणी तिला असं काही विचारलं की ती म्हणते अरे हँडसमच आहे माझा नवरा, <laughs> काय आता त्यात, तो काही तिने घातलं तरी तो चांगला दिसतो. हे असं ती असं लोक कोणी तिला काही असं विचारलं की ती हेच उत्तर देते, नवरा कसा आहे, हँडसम. हा तिचा ठरलेला डायलॉग आहे सध्याचा. आणि तिला मी सगळे दाखवतो लुक्स ऑब्व्हियसली की आज मी हे घातलंय, मग हे, मग तिचे रिॲक्शन असते, ओ आज तू ऑरेंजमध्ये आहेस, ओ आज तू रेडमध्ये आहेस. मी म्हणतो हो आज हे आहे, हे आहे, हे आहे. आणि मग तिला पण क्युरिओसिटी, मग लग्नात तुला काय कपडे आहेत, मग तुला हळदीत काय कपडे आहेत. मग मी म्हणतो थांब अजून मला कळालं की मी सांगेन तुला, दाखवीनच ऑब्व्हियसली, बायको आहेस तू, तुला दाखवणार आहे मी. सो तिच्या रिॲक्शन खूप छान असतात.
आता इथे पण लग्न चालू आहे, तुझं पण लग्न झालंय आणि सगळीकडे लग्न लग्नात चाललंय, तर एखादं उखाणा घे.
आई ग बापरे, उखाणा. उखाणा मला लग्नातला लक्षात आहे का? हा. सो मी लग्नात हा घेतलेला तोच मी घेईन. केटरिंग जिम मॉडेलिंग करत झाली ऍक्टिंगला सुरुवात. केटरिंग मॉडेलिंग जिम करत झाली ऍक्टिंगला सुरुवात. तू चाल पुढं म्हणत अक्षता आली लक्ष्मीच्या पावलांनी माझ्या घरात.
<laughs> मस्त. Thank you so much आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल. जाता जाता प्रेक्षकांना काय सांगशील?
Thank you so much आधी तर. आणि मी प्रेक्षकांना इतकंच सांगेन की मी काय ट्विस्ट अँड टर्न्स आणणार आहे या संगीत सोहळ्यात किंवा ह्या लग्नाच्या सोहळ्यात, हे तुम्ही नक्की बघा. फक्त आपल्या स्टार प्रवाहावर रात्री 9:30 वाजता लक्ष्मीच्या पावलांनी.